मित्रांनो, तर मी आज आलेले आमच्या शेतावर आणि आत्ता वाजलेले आहेत सहा. एवढ्या सकाळी येऊन मला थोडासा राब पण आमचा बाकी आहे, तो राब करायचा आहे. आणि मी आता थोडासा पाला गोळा केलेला आहे, तो घेऊन जातो आणि त्याच्यावर टाकतो आणि कंप्लीट. तर आत्तापर्यंत हा बघा हित इथून पूर्णपणे इथपर्यंत हा मी सहा वाजता सुरुवात केलेली आहे. आता साडेसहा व्हायला आलेत, पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. आणि एक दुसरा राब तिकडं मला लावायचा आहे. आता त्याच्यावर माती टाकून पूर्णपणे मी दुसऱ्या साईडचा म्हणजे त्या बाजूला त्या बाजूला तिकडं आहे एक लावून टाकतील. आता मी तिकडंच जाते. आणि आता हा कंप्लीटपणे झालेला आहे. ह्याला दोन दिवसांनी एक माती टाकून मी हा पूर्णपणे लावून टाकणार आहे. तर अशा प्रकारे आमच्याकडं राब केले जातात. तुमच्याकडं सुद्धा असेच करत अस असतीलच. हे तर मी बघतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर मी माझ्या पद्धतीने अशा प्रकारे केलेलं आहे, शेण गौरी सर्व टाकून पालापाचोला आणि असा मी कंप्लीट. बघा मित्रांनो, मागाशी लावलेला तो राब पूर्णपणे जळून कंप्लीट तयार झालेला आहे. आता ह्या ही जमीन नांगराने किंवा ट्रॅक्टरने आम्ही फोडू, म्हणजे ही राख उडून जाणार नाही. ह्यासाठी नांगर किंवा ट्रॅक्टर मारलं जातात. भरत बहुतेक तर शेतकरी असेच करतात. आम्हीसुद्धा नांगराने नाही तर ट्रॅक्टर मारू, बघू आता आमचे फादर काय बोलतात ते. ते.